नमस्कार मित्रांनो, मी योगेश सिंग पवार सर आज आपल्या सर्वांसमोर एक नवीन यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्या सर्वांच्या समोर येत आहे. जसं की मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की यूट्यूब चॅनल हे parenting टिप्स बाय गुरुजी असं या नावाने चालू केलेलं आहे. तर मित्रांनो, पालकत्व किंवा parenting टिप्स यासाठी मी यूट्यूब चॅनल का सुरू केलं असेल? बऱ्याच जणांना वाटलं असेल की सर आहेत, शिक्षक आहेत किंवा दुसरं काही कारणं असेल, पैसे कमवणे वगैरे असं काही इतर काही काही अंदाज लावू शकतात कोणी. परंतु सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी एक 7 कारणं यासाठी मी सुरुवात केलेली आहे आणि ते 7 कारणं तुमच्या सर्व पालकांसमोर मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर त्याच्यापैकी सर्वात पहिलं कारण जे आहे ते म्हणजे पालक होणं सोपं असतं आणि चांगले पालक होणं ही एक कला आहे. म्हणजे लक्षात घ्या पालकांनो की पालकत्व सांभाळताना आपल्याला बरेच बरेच चढ उतार येत असतात आणि म्हणूनच मी हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. दुसरं महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये म्हणजे मुलांसोबत वाढणं ही एक कला आहे आणि मुलांसोबत आपण ज्या खेळतो, वागतो, त्या मुलांसोबत आपण सुद्धा एक चांगल्या काही गोष्टी शिकतो, मुलांकडूनही शिकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जे आजच्या या जगामध्ये पालक स्मार्ट होणं खूप गरजेचं आहे. ते असं म्हणतात ना, गुगलपेक्षा आईबाबा स्मार्ट होणं खूप गरजेचं आहे. जसं तुमच्याकडे स्मार्टफोन असतात, स्मार्ट वॉच असतात, तसं गुगलपेक्षा आपले आईबाबा स्मार्ट असणं खूप गरजेचं आहे. योग्य सल्ला, योग्य वळण आणि चांगले संस्कार देणं हेही फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर चौथा मुद्दा महत्त्वाचा आहे मित्रांनो, तो सर्वात महत्त्वाचा म्हणजे पालकत्व म्हणजे ती परीक्षा असते आणि पण त्याला गाईडबुक नसतं. म्हणजे म्हणजे प्रत्येक वयात मुलांचं वागणं बदलतं. जसं 2 वर्षाचं बाळ असतं त्याचं वागणं वेगळं राहतं, 10 वर्षांचा मुलगा असतो त्याचं वागणं वेगळं असतं, तसंच 15 वर्षाचा किशोरवयीन मुलगा असतो तर त्याचं वागणं किती वेगळं असतं हे तर आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे कोणत्या पद्धतीने मुलांना वेळेनुसार हाताळावं या टप्प्यासाठी मार्गदर्शन म्हणून मी हे चॅनल सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये पुढचा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे पालकत्व हे करिअरपेक्षा मोठं जबाबदारीचं काम आहे. मित्रांनो, पालकत्व बघा, जसं बघा ऑफिसच्या कामात प्रशिक्षण मिळतं आपल्याला, आपण कुठे बाहेर नोकरीला लागलो तर ते आपल्याला प्रशिक्षण मिळतं, ट्रेनिंग मिळतं. परंतु चांगलं पालकत्व मिळण्यासाठी कुठे काही शाळा नाही, कॉलेज नाही, कुठे इन्स्टिट्यूट नाही. त्याच्यासाठी हे खास channel parenting tips by Guruji.
त्याच्यानंतर पुढचा मुद्दा मित्रांनो, तर स्मार्ट मुलं घडवायची असतील तर आधी स्मार्ट पालक तुम्ही व्हायला हवं. जसं म्हणजे आजची पिढी तंत्रज्ञान, करिअर आणि आत्मनिर्भरतेच्या स्पर्धेत आहे आणि त्यामुळे मित्रांनो आज कुठे काही रिझल्ट लागला, कुठे एक्झाम आहे, काय नाही आहे, हे सर्वसुद्धा पालकांना माहीत पाहिजे. म्हणून त्यासाठी हे चॅनल माझ्या अनुभवाचे झाड तुमच्यासाठी सावली. मित्रांनो, माझ्या वैयक्तिक अनुभवातून, इतक्या 13 वर्षाच्या अनुभवातून, अभ्यासामधून मी जे काही शिकलो आणि प्रत्येक पालकाच्या मनात शंका असते की मी जे वागतोय माझ्या मुलासोबत, माझ्या मुलीसोबत, पाल्यांसोबत, ते योग्य आहे का, ते चुकीचं तर नाही. तर यासाठी या चॅनलची सुरुवात आहे. तर मित्रांनो, माझं ध्येय आहे पालकांनी मुलांचं नातं मजबूत करणं, पालकांना समजूतदार आणि संयमी बनवणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लहान सहान सोप्या प्रश्नांवर आणि प्रभावी उत्तर देणं. त्यासाठी हा यूट्यूब चॅनलचा हा सर्वात अगोदर हा प्रवास सुरुवात केलेला आहे. पालकत्व हा प्रवास सोपा आहे, परंतु ते आनंददायी करण्यासाठी मी इथं कोणीतरी आहे आणि त्यासाठीच म्हणूनच या चॅनलची सुरुवात केली आहे. तर निश्चितच मी अपेक्षा करतो की या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करणार आणि एक स्मार्ट पालक बनणार. धन्यवाद.